या वर्षाच्या रक्षाबंधनची सुरुवात मात्र मोठ्या भावाला राखी बांधूनच झाली. तू जशी आहे तशी मला राखी बांधून दे, कारण त्याचा आहे दुधाचा व्यवसाय, त्याला अजिबात वेळ नसतो, खूप सारी घाई असते आणि व्हिडिओ फोटो तर अजिबात त्याला आवडतच नाही, पण मी काढूनच घेतले. त्यानंतर मी छान तयार झाली, छान ताटसुद्धा बनवून घेतलं आणि माझ्या दोन्ही मुलांना छान अशी राखीसुद्धा बांधून घेतली. घरातली कामं आवरेपर्यंत माझे पप्पासुद्धा आले. मुलीचं आणि वडिलांचं नातं शब्दात मांडता येत नाही, जगावेगळंच नातं आहे. त्यांना जोपर्यंत मी राखी बांधत नाही ना तोपर्यंत माझी रक्षाबंधन पूर्ण होतच नाही. त्यानंतर ते गेले होते आत्यांकडे राखी बांधण्यासाठी. तोपर्यंत मी घरातली सगळी तयारी केली, बॅग भरली आणि आम्ही निघालो मामाच्या गावाला. लग्नानंतर म्हणजे 11 वर्षानंतर पहिल्यांदाच मी माझ्या मामाच्या गावाला ही रक्षाबंधन सेलिब्रेट करते. त्याचा आनंद मला खूप सारा होता. तिथे गेल्यानंतर थोड्या गप्पा वगैरे मारल्या आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही ही रक्षाबंधन सेलिब्रेट केली. तर आजीने मला सुद्धा ओवाळलं होतं. आजीने आमच्यासाठी खीर, चपाती, भजे, कुरडे, पापडी असा स्वयंपाक बनवला होता. नंतर आम्ही जेवणं केली आणि नंतर खूप साऱ्या गप्पा मारल्या. नंतर छान झोप काढली. सकाळी उठल्यानंतर आजीचा स्वयंपाक चालू होता आणि आम्ही याला बंब म्हणतो. तुम्ही काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. हा बंब पूर्ण तांब्याचा आहे, हँडल आणि नळ पितळाचे आहे आणि जुन्या काळातलं तांबं पितळ म्हणजे एकदम भारी. आणि आजही ते हा बंब वापरतात, ते बघून मला खूप भारी वाटलं होतं. हा बंब म्हणजे जुन्या काळातलं गिझरच बरं का. आजीने सकाळी आमच्यासाठी शेवभाजी, पोळी आणि भात असा स्वयंपाक बनवला होता. त्यानंतर आम्ही तयार झालो. माझ्या दोन मामांकडे जायचं होतं, तिकडे जाऊन आलो आणि माझी दोन्ही मुलं इथे खूप सारी रमून गेली होती. त्यांना अजून एक दिवस थांबायचं होतं, नाशिकला तर यायचंच नव्हतं अशी त्यांची इच्छा होती. तुम्हाला पण तुमच्या आजीची किसी पप्पी आजही गेल्यानंतर भेटते का किंवा निघाल्यानंतर? मला तर गेल्यावरही भेटते आणि निघाल्यावरही भेटते. त्यानंतर माझ्या मामाच्या बालाजी मार्बल शॉपला आम्ही व्हिजिट केली. तिथे हा युनिक पीस होता, तर याचा लॉंग व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की चेकआउट करा. अशी होती माझी रक्षाबंधन. त्यानंतर आम्ही नाशिकला आलो.